नमस्कार, चला आज आपण ससा बनवू. त्यासाठी मी पांढरा, लाल आणि काळा लो लोकर घेतलंय, उलन घेतलंय आणि ही अकरा नंबरची क्रोशिया. चला सुरुवात करू. त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला मॅजिक रिंग बनवायची आणि सहा सिंगल क्रोशे घ्यायचेत आपल्याला. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता दोर ओढून घेऊ आपण आणि स्लिप स्टिचनं जोडून घेऊ. दोन चेन घेऊ आणि प्रत्येक साखळीत दोन दोन सिंगल क्रोशे असं करत पूर्ण करू. एक, दोन, एक, दोन. प्रत्येक साखळीत दोन दोन सिंगल क्रोशे असं करत हा पूर्ण राऊंड बनवायचा आहे. आपले बारा सिंगल क्रोशे होतील. आणखी एक सिंगल क्रोशे घ्यायचा आहे आपल्याला. बारा सिंगल क्रोशे पूर्ण झालेत. आता स्लिप नॉटनं जोडून घेऊ. पुन्हा दोन साखळ्या घ्यायच्यात, दोन चेन, एक, दोन आणि एक सिंगल क्रोशे. पुन्हा आपल्याला दोन सिंगल क्रोशे घ्यायचेत, एकाच साखळीत दोन सिंगल क्रोशे. पुन्हा पुढे एक सिंगल क्रोशे, पुन्हा एका पुढच्या साखळीत एकातच दोन सिंगल क्रोशे, असं करत हा पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. एक दोन एक दोन करत. हा आपला सशाचा पोटाचा भाग आहे. मी पूर्ण राऊंड करून घेते हा. आता पुन्हा स्लिप स्टिचनं जोडून घ्यायचे आणि दोन चेन घ्यायच्यात. आता या तिसऱ्या चौथ्या राऊंडला आपल्याला दोन सिंगल क्रोशे आणि तिसऱ्या ह्याच्यात दोन सा तिसऱ्या ह्याच्यात दोन सिंगल क्रोशे, एक दोन आणि तिसऱ्यामध्ये दोन सिंगल क्रोशे, पुन्हा एक दोन आणि तिसऱ्यामध्ये दोन सिंगल क्रोशे. असं बनवत हा पूर्ण राऊंड बनवून घ्यायचा आहे. पूर्ण बनवून घेऊ आपण. आता पुन्हा स्लिप नॉटनं जोडून घेऊ. आपले चार राऊंड पूर्ण झालेत. आता पाचवा राऊंड, दोन चेन घ्यायच्या. आपल्याला तीन सिंगल क्रोशे घ्यायचे आहेत. एक दोन आणि तीन, आणि चौथ्यामध्ये एक डबल क्रोशे, पुन्हा तीन सिंगल क्रोशे आणि चौथ्यामध्ये एक डबल क्रोशे. असं करत आपल्याला पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. पूर्ण बनवून घेते मी. पूर्ण झाला आहे आपला पाचवा राऊंड. इथं जोडून घेऊ. आता आपला सहावा राऊंड चालू आहे, त्याच्यासाठी दोन सिंग चेन घ्यायच्यात आणि आता आपल्याला चार सिंगल क्रोशे घ्यायच्यात. दोन तीन आणि चार, चार सिंगल क्रोशे आणि पाचव्यात एक दोन डबल क्रोशे, पुन्हा चार सिंगल क्रोशे, आणि पाचव्यामध्ये दोन डबल क्रोशे. असं करत आपल्याला पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हे पूर्ण हा राऊंड सहावा राऊंड पूर्ण करून घेऊ. आता आपल्याला सहावा राऊंड चालू करायचा आहे. त्याच्यासाठी दोन चेन घ्यायचेत. पहिल्यांदा स्लिप नॉटनं जोडून घेऊ. दोन चेन, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहाव्या राऊंडला आपल्याला एक आत दोन सिंगल क्रोशे घ्यायचेत. पुन्हा आपल्याला पाच सिंगल क्रोशे घ्यायचेत. दोन, तीन, चार, पाच आणि सहाव्यामध्ये दोन सिंगल क्रोशे. असं करत आपल्याला पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. स्लिप नॉट जोडून घेऊ. आता आपल्याला इथून चौदा राऊंड सिंगल क्रोशाचे बनवून घ्यायचेत. मी बनवून घेतलेत चौदा पंधरा, तुम्हाला जसं चौदा बस झाले. चौदा राऊंड बनवून घ्यायचे. तिथे एक आपल्याला पिन लावून घ्यायचे म्हणजे आपल्याला मोजता येतील चौदा राऊंड. आता इथून आपल्याला कमी कमी करत जायचे. चार, पाच, सहा, चौदा राऊंड पूर्ण झालेत आपले. आता पुढं कमी कमी करत जायचे. एक सिंगल क्रोशे, दोन चेन, एक सिंगल क्रोशे, दोन, तीन सिंगल क्रोशे, चार, चार सिंगल क्रोशे आणि पाचवा आणि सहावा आपल्याला दोन्हीचा एक करायचा आहे. पुन्हा चार सिंगल क्रोशे, एक, दोन, तीन, चार, पाचवा आणि सहावा दोन्हीचा एक असंच बनवायचं. एक स्किप करायचं आहे, पण असं स्किप केलं की अंतर पडतंय म्हणून दोन्हीचा एक करायचा. असंच पूर्ण राऊंड करून घ्यायचा. आता आपल्याला पुढचा राऊंड करायचा आहे. असं कमी कमी करत जायचं आहे आपल्याला. तर अशाच प्रकारे आपण कमी कमी करत जाऊ. मी बनवून घेते. पहा कसं दिसतंय. आता आपण ह्याच्यात थोडासा कापूस असा घालून घेऊ, फिट्ट असा घालून घ्यायचा आहे. आता आणखी कमी करून घेऊ, पुढचं कंप्लीट करून घेऊ. दोन चेन, एक, दोन, तीन, चार, पाचवा आणि पाच, पाचवा आणि सहावा कमी करू, कमी करायचे. पुन्हा एक, दोन सिंगल क्रोशे, तीन, चार, पाच आणि सहावा कमी करून घ्यायचा आहे. असंच करत आपल्याला पूर्ण राऊंड कमी करत यायचं आहे. पहा आता आपल्याला एक स्किप चेन करून कंप्लीट करायचं आहे. दोन चेन, एक स्किप करायचं आहे, एक सिंगल क्रोशे आणि पुन्हा दोन्हीचा एक असं करत करत कंप्लीट करायचं आहे.
एक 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 स्किप करायचे चेन आणि दोन्हीचा एक असं बनवायचं. पूर्ण राऊंड कंप्लीट करत चालायचं. पूर्ण झाला आपला राऊंड. एक साखळी सोडून आपल्याला सिंगल क्रोशे घ्यायचे, पूर्ण स्किप करत चालायचे आणि राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आपला. आपण आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये सशाचे तोंड तोंड बनवायला शिकू. तोंड आणि कान. राहिलेला भाग पुढे शिकून घेऊ आपण. पूर्ण झाले आपलं कमी कमी करून. आता स्लिप कट करून घेऊ आपण दोरा. पहा, आपल्या सशाचा पोटाचा भाग तयार झालाय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.